चार राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान वाशीचे ग्रामदैवत बिरदेव त्रैवार्षिक जळ यात्रेचा आज मुख्य दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांनी पार पडला. पालखी सोहळा, हेडाम पाहण्यासाठी तसंच भाकणूक ऐकण्यासाठी भाविकांचा अलोट जनसमुदाय उपस्थित होता. भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीत परिसर नाहून निघाला होता. लाखो भाविकांनी मोठ्या भक्तिभावानं बिरदेवाचं दर्शन घेतलं. बिरोबाच्या नावानं चांगबलच्या गजरामध्ये ढोल, कैताळ, खोबरं, खारीक भंडाऱ्याची मुक्त उधळण करत वाशी यात्रेच्या 5 दिवसांपैकी आजचा मुख्य दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. आज सकाळी ग्रामस्थानी आलेल्या भाविकांचा पुरणपोळीचा गोडा नैवेद्य बिरदेवाला अर्पण करण्यात आला. त्यानंतर दुपारी 12 वाजता नाईक मगदुम चव्हाण यांच्या काणगाव इथल्या 12 बैलजोड्या जुंपलेल्या मानाच्या आंबिलीच्या गाड्यांचं आगमन वाशी इथं वाजत गाजत झालं. त्यानंतर ग्रामस्थ इतर भाविकांचे आंबिलीचे गाडे देवळामध्ये आले. दुपारी भरगुंडे यांचा मानाचा खारा नैवेद्य अर्पण करण्यात आला. त्यानंतर आजच्या यात्रेच्या मुख्य दिवसाच्या दुसऱ्या पालखी सोहळ्यासाठी मानकरी उद्यानी देवी साळुंखे आणि हर्षवर्धन साळुंखे यांनी देव पालखीत बसवला. त्यानंतर सभिना यासह पालखीवरून फुले उधळणे असे कार्यक्रम पार पडले. दिवसभरात बिरदेवाचं आणि पालखीचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविकांनी गर्दी केली होती. तर यात्रेच्या ठिकाणी गर्दी होऊ नये यासाठी वाशी बसस्थानकापासून वाहनांना आत जाण्यास पोलिसांनी मज्जाव केला होता. यात्रेचं उत्तम नियोजन केल्याचं मल्हार सेनेचे सरसेनापती बबन रानगे यांनी सांगितलं.
वाशी अवघडखानाची जळ आज तिसऱ्या दिवशी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. यात्रेमध्ये मोठ्या संख्येनं भाविक इथं सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर यात्रा 3 दिवस जशा सुरळीत पद्धतीनं चालू आहे, त्यासाठी देवस्थान समिती, ग्रामपंचायत, गावकरी, त्याचबरोबर पोलीस प्रशासन, शासकीय यंत्रणा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कामाला लागले आहे. दर्शनची लाईन व्यवस्थित चालू आहे आणि भाविकांचा उत्साह पाहता एकदम मोठ्या प्रमाणामध्ये बंधाऱ्याची उधळण करत ही यात्रा उत्साहानं पार पडत आहे. अजून 2 दिवस यात्रा चालणार आहे. ही 2 दिवस यात्रा सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये, याच्यापेक्षा उद्या भाविकांची गर्दी मोठी संख्येनं असणार आहे.
दरम्यान मंदिर परिसरामध्ये हेडाम भाकणूक असे कार्यक्रम पार पडले. हेडाम विलास बनकर यांच्यासह बनकर बांधवांनी खेळला. आजच्या भाकणुकीमध्ये भगवान पुजारी भागोजी रानगे यांची जोड भाकणूक झाली. ती ऐकण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. दरम्यान सायंकाळी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत.